नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं स्वागत आहे Sugran Sharmila या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रीयन पद्धतीचं पिठलं भाकर घरच्या घरी कसं बनवायचं ती रेसिपी. चला पाहूयात. तर इथे एका बाउलमध्ये मी 7-8 चमचे बेसन घेतलेलं आहे. बेसन घेतल्यानंतर ना आपल्याला त्यात ओवा क्रश करायचा आहे. जर तुम्हाला रिक्वायरमेंट असेल तरच तुम्ही ओवा ॲड करू शकता किंवा स्किप देखील करू शकता. हळद, लाल तिखट आणि धना पावडर टाकून मी हे बॅटर मिक्स केलेलं आहे. हळूहळू करून पाणी ॲड करायचं. यात कोणत्याही प्रकारचे बेसनाच्या गठुळ्या राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आपल्याला बॅटर हे एकदम पातळ बनवायचं आहे, जास्त घट्टही बनवायचं नाही आहे. याप्रमाणे आपल्याला हे बॅटर रेडी करायचं आहे. छान असं बॅटर रेडी झालेलं आहे. तर आता पुढे पाहूया. तर इथे मी 7-8 लसूणच्या पाकळ्या छान अशा टेचून घेतलेल्या आहे. गॅस पेटवायचा आहे आपल्याला, त्यावर कढई ठेवायची आहे. कढईमध्ये तेल ॲड केल्यानंतर गरम व्हायची वाट पाहायची आहे. तेल गरम झालं की लसणाची छान अशी फोडणी देऊन घ्यायची आहे. लसूण छान असा फोडणी दिल्यानंतर ना आपल्याला त्यात कढीपत्ता, बारीक चिरलेली मिरची ॲड करायची आणि मस्त असं परतून द्यायचं आहे. नंतर जिरी मोहरीची फोडणी द्यायची, मिक्स करायचं आहे आपल्याला. आणि एक कांदा मी इथे बारीक करून घेतलेला आहे, तो ॲड करायचा आहे. मस्त असं हे बॅटर मिक्स करायचं आहे. मिक्स केल्यानंतर ना आपल्याला थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे. तर तो कांदा जोपर्यंत लाल होत नाही आहे तोपर्यंत आपल्याला ह्या कांद्याला परतून घ्यायचं आहे. हिंग ॲड करायचं आहे, चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मस्त असं हे मिक्स करायचं आहे. हळद ॲड करायची. कांदा छान परतलेला गेलेला आहे. तर इथे आपण आहे ना हे मिश्रण जे केलं होतं ना बॅटर रेडी बेसनाचं ते ॲड करायचं आहे. थोडंसं पाणी देखील याच्यासोबत ॲड करायचं आहे, म्हणजे अजून पातळ बनवायचं आहे आपल्याला. हे मस्त असं शिजून घ्यायचं आहे 2-3 मिनटं. आणि ज्यावेळेस आपण पिठलं बनवत असतो ना त्यात ते बॅटर ॲड केल्यानंतर ना त्याला हलवत राहावं लागतं, कारण की ना याच्या गठुळ्या होऊ शकतात, त्यामुळे हलवत राहायचं आहे. हलवून झाल्यानंतर ना आपल्याला ना थोडं 5 मिनटं याला शिजून द्यायचं आहे. बेसन पीठ ज्यावेळेस आपण पिठलं बनवतो ना याची काळजी घ्यायची की हे बेसन पूर्णपणे शिजलं गेलेलं आहे, कच्चं राहणार नाही याची काळजी घ्यायची. छान असं आपलं पिठलं रेडी झालेलं आहे 5-10 मिनटात. त्यात कोथिंबीर ॲड करायची आहे. कोथिंबीर ॲड केल्यानंतर मस्त असं मिक्स करायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर मस्त असं पिठलं आपलं बाजरीच्या भाकरीबरोबर खाण्यासाठी रेडी झालेलं आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा. नवनवीन रेसिपींसाठी आपल्या चॅनलला पाहायला विसरू नका मंडळी.